नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी मित्रांनो, जाहिरात क्रमांक 3 जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. ही आहे कृषी विभागाची जाहिरात क्रमांक 3, कोल्हापूर विभागात जाहिरात आलेली आहे मित्रांनो. जवळपास 97 पदांसाठी ही जाहिरात निघालेली आहे मित्रांनो. नंबर 1 पुणे, ठाणे झाली, आता कोल्हापूर विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. विविध प्रवर्गांसाठी याच्यात जागा राखीव आहेत. मागे सांगितल्याप्रमाणे याची जी पात्रता आहे मित्रांनो ती कृषी डिप्लोमा आणि डिग्री आहे मित्रांनो. ज्यांचं ही अर्हता असेल त्यांनी अप्लाय करायला हरकत नाही. आता प्रत्येक विभागाच्या जाहिराती ज्या आहेत त्या लागोपाठ निघणार आहेत मित्रांनो. अभ्यासाला सुरुवात करा. या विभागाची जी जाहिरात आली त्याची पात्रता सांगितली मी. अभ्यासक्रम 200 गुणांची परीक्षा असेल, 200 प्रश्न असतील मित्रांनो. त्यात 80 प्रश्न जे ते सामान्य ज्ञानचे विषय असतील, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे विषय असतील मित्रांनो. 20-20 मार्क्स प्रत्येकी विषयाला असतील आणि 120 मार्कांसाठी तांत्रिक विषयाचं ज्ञान म्हणजे ॲग्रिकल्चर संबंधी प्रश्न असतील. अशा पद्धतीने ही परीक्षा होणार आहे मित्रांनो. यासंबंधी अधिक माहिती जी आहे ती महापरीक्षेच्या पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध झाल्यावर येईल मित्रांनो. जाहिरात जी आहे ती फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती 5 जानेवारी म्हणजे उद्यापासून ते 25 जानेवारीपर्यंत आहे. एक त्यानंतर 8 ते 10 दिवसात हॉल तिकीट येतील आणि लगेच फेब्रुवारीच्या सेकंड वीकला जी आहे ती एक्झाम तुमची होणार आहे मित्रांनो. तर अंदाज जो आहे तो जवळपास हाच आहे की सेकंड वीकला एक्झाम होईल आणि लगेचच खूप रॅपिड प्रोसेस होऊन तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. म्हणून गाफील राहू नका, अभ्यासाला सुरुवात करा. अभ्यासासंबंधीचं सगळं बुक्स मटेरियल डिस्क्रिप्शनला उपलब्ध आहे. अजून काही यासंबंधी माहिती मिळाली तर मी व्हिडिओच्या माध्यमातून कळवतो. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.